ब्राह्मण सभा करवीर आणि महालक्ष्मी सहकारी बँक यांच्या वतीनं तात्यासाहेब तेंडुलकर स्मृती व्याख्यानमाला सुरू झाली आहे. शुक्रवारी झालेल्या पहिल्या व्याख्यानात ज्येष्ठ सनदी अधिकारी अविनाश धर्माधिकारी यांनी मनोगत व्यक्त केलं. विकसित भारत 2047 या विषयावर बोलताना धर्माधिकारी यांनी देशाची बलस्थानं स्पष्ट केली. भौतिक विकासाच्या बरोबरीनं मानसिक आणि बौद्धिक विकास तितकाच महत्त्वाचा असतो, असं धर्माधिकारी यांनी नमूद केलं.
अमृत महोत्सवी ब्राह्मण सभा करवीर मंगलधाम महालक्ष्मी सहकारी बँक आणि तेंडुलकर परिवाराच्या वतीनं यंदा 25वी तात्यासाहेब तेंडुलकर स्मृती व्याख्यानमाला सुरू झाली आहे. प्रायव्हेट हायस्कूलमध्ये झालेल्या पहिल्या व्याख्यानात माजी सनदी अधिकारी अविनाश धर्माधिकारी यांनी संवाद साधला. विकसित भारत 2047 या विषयावर धर्माधिकारी यांनी स्पष्ट मतं मांडली. 2014मध्ये केंद्रात भाजपची सत्ता आली आणि विरोधी विचारधारेच्या लोकांकडून संविधान धोक्यात आल्याचा कांगावा सुरू झाला. वास्तविक गेल्या 15 वर्षात देशात दारिद्र्य निर्मूलनाचं, रोजगार निर्मितीचं आणि आत्मनिर्भरतेचं मोठं काम झालंय. त्याबद्दलची आकडेवारी आणि पुरावे सांगत धर्माधिकारी यांनी 2047मध्ये भारत कुठं असेल याची माहिती दिली. कधीकाळी मागासलेला देश अशी भारताची जागतिक पातळीवर ओळख होती, पण मोदी सरकारनं पायाभूत सुविधा विकसित केल्या. 140 कोटी लोकसंख्या असतानाही भारताचा GDP 10 टक्क्यावर आणला. लोकशाही असल्यानं अनेक मार्गानं सरकारला विरोध होत असतानाही विकासाची गती कमी झालेली नाही. प्रत्येकानं आपली जबाबदारी आणि कर्तव्य प्रामाणिकपणे बजावली तर 2047मध्ये भारत महासत्ता असेल, असं धर्माधिकारी यांनी बोलून दाखवलं. केवळ भौतिक विकास असून चालणार नाही, तर मानसिक आणि बौद्धिक विकासही महत्त्वाचा असल्याचं त्यांनी सांगितलं. भारतीय संस्कृतीमध्ये संस्काराला महत्त्व आहे, त्याचा उपयोग समाज आणि देशासाठी व्हावा असं आवाहन त्यांनी केलंय. या व्याख्यानाला Doctor Deepak Ambardekar, Advocate Ravi Shiralkar, Advocate Rajendra Kinkar, Shrikant Limaye, Kedar Tendulkar, Nandkumar Marathe, Jayant Tendulkar, Advocate Vivek Shukla यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.